श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणतीस जानेवारी. आजचे बोधवचन. परमात्मा जसा निरुपाधिक आहे तसे नामही निरुपाधिक आहे. श्रीराम. परमात्मा किंवा ब्रह्म हे एकच सत्य आहे. ते अद्वैत आहे. त्याच्यावर भासणारं विश्व नामरूपात्मक आहे. विश्वाचं ज्ञान इंद्रियजन्य आहे. पाच ज्ञानेंद्रियांनी रूप, रस, गंध, स्पर्श, शब्द असं विश्वाचं ज्ञान होतं. ब्रह्माचं ज्ञान इंद्रियातीत आहे. परमात्म्याला दृश्यपणाची कोणतीही उपाधी नसते. त्याला रूप, रस, गंध, स्पर्श, शब्द यापैकी कोणतीही उपाधी नाही. त्याला नामही नाही. ते शब्दातीत आहे. ते अनिर्वाच्य आहे. त्याबद्दल बोलता येत नाही. ते अनुभवायचं असतं. स्वतः ब्रह्म होऊन ब्रह्म जाणायचं असतं. असे ब्रह्म जाणणारे ते ब्रह्मज्ञानी किंवा संत. असे जीवनमुक्त पुरुष परमात्मा आणि दृश्य विश्व हे दोन्हीही जाणतात. सामान्य माणसाला फक्त दृश्याचं ज्ञान असतं. इंद्रियातीत परमात्म्याचं त्याला ज्ञान नसतं. सामान्य माणसाला आत्मज्ञान होण्यासाठी जीवनमुक्तांना भाषेचाच आधार घ्यावा लागतो. बुडते हे जन देखवेना डोळा या विचाराने साधू संत सामान्य जनांच्या भाषेतून ज्ञान सांगण्याचा प्रयत्न करतात. अनाम्याला नाम देतात, आत्म्याला उपाधीत आणतात. पण नाम आणि नामी यात फरक नाही. एक फळ आहे. त्याला सुरुवातीला नाव नव्हते. त्याला नाव दिले आंबा.
आंबा हे नाव उच्चारले की फळाचे सगळे गुण त्या नावाने समजतात. ती वस्तू समोर नसली तरी वस्तुज्ञान होते. वस्तूचे सर्व गुण नावात आहेत. परमात्मा निरुपाधिक आहे हे ज्ञान त्याच्या नामाने होते. म्हणून नामही निरुपाधिक आहे. नाम इंद्रियातीत आहे. रूप, रस, गंध, स्पर्श, शब्द यांची उपाधी नामाला नाही. ते निराकार आहे. ते अविनाशी आहे. त्याचा संबंध थेट आत्म्याशी आहे. त्याच्या उच्चाराने आत्म्याचे ज्ञान होते. त्यामुळे namsmaran साधनाला उपाधी नाही. इतर साधनांना उपाधी असतात. यज्ञासाठी योग्य स्थळ, योग्य समय, योग्य साहित्य, मंत्र, तंत्र यांची जरुरी भासते. यज्ञाचा अधिकार लागतो. काही उणीव असेल तर अनिष्ट घडते. अष्टांग योगालाही नियम आहे. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरम आसनमात्मनः हा गीतेच्या सहाव्या अध्यायातील श्लोक पाहावा. शिवाय योगसाधना करणाऱ्यालाही काही नियमांचं पालन करावं लागतं. कर्मयोगात तर नियम, व्रत यांची कडक बंधनं आहेत. सोवळं ओवळं, उपास तापास यांचे कडक नियम आहेत. त्या सगळ्यांचं निर्जीव कर्मकांडात कधी रूपांतर होतं कळतही नाही. ग्रंथपारायण सुरू असतं, पण त्यात मन राहत नाही. वरील सर्व साधनात शारीरिक, बौद्धिक, मानसिक कष्ट असतात. आर्थिक बळ लागतं. प्रसंगी अनेकांची मदतही लागते. भजन, पूजन, कीर्तन सगळ्याला उपाधी आहे. नामस्मरणाला कोणतीही उपाधी नाही. देव आहे हा शुद्ध भाव मनात ठेवून namsmaran करायचे. स्वतः साधक, त्याच्या मुखी नाम आणि हृदयात देवभाव या व्यतिरिक्त काही नको. अडाणी, विद्वान, गरीब, श्रीमंत, स्त्री पुरुष, लहान थोर कुणीही नाम घ्यावे. देव सदैव त्याच्या पाठीशी राहील. प्रापंचिक कामे करतानाही मुखाने, अगदी मनानेही नाम घेता येते. शेले विणताना, धुणं पाणी करताना, मळ्यात काम करताना, मडकी करताना, अगदी हजामत करतानाही namsmaran करता येते. हे संतांनी सिद्ध केलंय.
आई अशी हाक मारल्यावर बाळासाठी आई धाव घेते, तशी विठू माऊली पण साधकासाठी धाव घेते. बाकी कोणतंही ज्ञान नको. आई आहे ही श्रद्धा हवी. प्रेमस्वरूप वात्सल्य सिंधू अशी विशेषणे लावायला नको. त्यांचं ज्ञान नको. त्यांचा उच्चारही बाळाला करता येणार नाही. श्रद्धेने विठाई अशी हाक मारायची की लगेच विठाई धावत येऊन कुशीत घेईल. परमात्म्याप्रमाणे त्याचं नामस्मरणही निरुपाधिक आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.